उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेल्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणालाही काहीही इजा झालेली नाही. सुषमा अंधारे आणि हेलिकॉप्टरचा पायलट दोघेही सुरक्षित आहेत. हे हेलिकॉप्टर नेमकं कशामुळे क्रॅश झाले याची माहिती समोर आलेली नाही. गेल्या दोन दिवसांपासून सुषमा अंधारे ठाकरे गटाचे रायगडमधील उमेदवार आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीतेंच्या प्रचारासाठी रायगड दौऱ्यावर आहेत. रायगडमध्ये सात मे रोजी मतदान असल्याने शेवटच्या टप्प्यातील प्रचारानिमित्त काल सुषमा अंधारे महाडमध्ये होत्या. आज आदित्य ठाकरेंच्या सभेसाठी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरने मुरुडला जाणार होत्या. त्यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर महाडमधील एका मैदानात उतरत असताना त्याचा अपघात झाला. जमिनीपासून काही फुटांवर असतानाच हेलिकॉप्टरवरील पायलटचे नियंत्रण सुटलं आणि ते खाली पडले. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणीही जखमी झालेले नाही. अपघात झाला तेव्हा सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. त्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झाले. हेलिकॉप्टरचे मोठं नुकसान झाले आहे. धुळीचे लोट उडाल्याने हे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचे प्राथमिक कारण सांगितले जात आहे. मात्र अशा प्रकारे अपघात घडण्यासाठी स्थानिक प्रशासन जबाबदार आहे की इतर काही कारणं आहेत याचा शोध घेतला जाणार आहे. सुषमा अंधारे यांचा आजचा नियोजित दौरा कायम राहील अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.
लोकांना उशीर होणार यायला, म्हणून तुम्ही ही गाडी.
महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेचे खूप आभार. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि मी सुखरूप. सकाळी पावणे नऊ वाजता इथे आम्ही हेलिपॅडला पोहोचलो होतो. पावणे नऊला लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं. मला बारामतीची सभा आटोपून पुन्हा रात्रीच्या दोन सभा करायच्या होत्या आणि त्या सभा करायच्या म्हणून आम्ही इकडे आलो होतो, परंतु पण आम्ही सगळे सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. सुदैवाने आशीर्वाद आहेत आणि मला खात्री आहे की ते म्हणतात ना की जितनी बार जितनी बार शायद कुछ हो जाए, कोई तिनका बनकर फिर किनारे ले आता है. एकाच वेळेला खूप लोकांचे फोन येत आहेत, त्यामुळे मी एकदाच फेसबुक लाईव्ह करून आपल्या सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. आदित्य सर असतील, यांनी ज्या पहिल्या दहा मिनिटामध्ये तत्परतेने फोन केले आणि इथे सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, इथे सगळी लोक एकत्रित आली. आमच्या महाडच्या स्नेहलताई जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी माझ्यासोबत आहेत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.